विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा, जिल्हा परिषद भरती संदर्भात अपडेट आहे आणि ही अपडेट आहे जी 2023 मध्ये भरती झाली होती त्याच्या बाबतीत. आता काही जण म्हणतील की नवीन भरती कधी येणार आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, नवीन भरतीबाबत मी ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळून जाईल. आता त्याबाबत थोडक्यात सांगून देतो नवीन भरतीच्या बाबतीत आणि मग जाऊया आपण या अपडेटकडे. नवीन भरतीचं कसं झालंय, ऑगस्ट महिन्यापर्यंतची माहिती आरोग्य विभागाने मागितलेली आहे. त्यामध्ये सर्व नगर परिषदा किंवा महानगरपालिका, त्यासोबतच सर्व जिल्हा परिषद देखील सर्वांचा समावेश त्यामध्ये आपल्याला दिसतो. तर ऑगस्ट 2025 पर्यंत जागा किती रिक्त आहेत त्यासाठी नवीन आकृतीबंध तयार करण्याची कार्यवाही सुरू आहे. म्हणजे आता जी जाहिरात येईल ती ऑगस्ट महिन्यापर्यंत ज्या जागा रिक्त असतील त्या जागा विचारात घेऊन येणार आहे, म्हणून त्याची कार्यवाही सुरू आहे. त्याची अपडेट लास्ट व्हिडिओमध्ये मी दिली होती. अजून जाहिरातीबाबत, नवीन जाहिरातीबाबत अपडेट नाही, फक्त आकृतीबंध तयार करण्याच्या संदर्भात या ठिकाणी अपडेट आहे. जेव्हा आकृतीबंध प्रसिद्ध होईल त्यामध्ये किती जागा रिक्त येतात आणि त्या रिक्त जागेपैकी किती जागा शासन भरणार आहे, त्यानंतरच आपल्याला नवीन जाहिरातीची कल्पना आपण करू शकतो. तर तुम्ही आरोग्य विभाग भरतीची जर वाट पाहत असाल तर सध्या फक्त आकृतीबंधाचे काम सुरू आहे. जसा तो आकृतीबंध प्रसिद्ध होईल तसा मी टेलिग्रामला टाकून देईल. टेलिग्रामला तुम्हाला सर्व अपडेट मिळत राहतील. आता जाऊया आपण आपल्या जिल्हा परिषदच्या आजच्या अपडेटकडे. पहा विद्यार्थी मित्रांनो, 18/9/2025लाच ही नोटीस प्रसिद्ध करण्यात आली होती. मीच या वेबसाईटला लेट व्हिजिट केली, कारण की वारंवार वेबसाईटला व्हिजिट मी करत असतो आणि त्यामध्ये ज्या काही अपडेट्स असतात त्या तुम्हाला देत असतो. तर ही अपडेट होती 18 तारखेची. वरती तुम्ही पाहू शकता सामान्य प्रशासन विभाग, जिल्हा परिषद बुलढाणा. तर बुलढाणा जिल्हा परिषदेची ही अपडेट आहे आणि कोणत्या पदासंदर्भात आहे, arogya Sevak. जसं की टायटलमध्येच आणि थंबनेलमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की arogya Sevak बाबतची अपडेट आहे. तर पहा विषय या ठिकाणी पाहू शकता, जिल्हा परिषद बुलढाणा सरळ सेवा पदभरती 2023 कागदपत्रे पडताळणीकरिता उपस्थित राहण्याच्या बाबतीत. सरळ सेवा पदभरती 2023च्या अनुषंगाने arogya Sevak 50% हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी या संवर्गाची तात्पुरती अतिरिक्त प्रतीक्षा सूची प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आता काय झालंय, काही विद्यार्थी या ठिकाणी डीव्ही मध्ये डिस्क्वालिफाय झालेले आपल्याला दिसतात. डीव्ही झालेला आहे, आता 2023 ची भरती आहे म्हटलं म्हणजे बरेच महिने झाले निकाल लागून, तर त्यांचं डीव्ही सुरू होतं. काही विद्यार्थी डीव्ही मध्ये अपात्र ठरलेले आहेत, म्हणून वारंवार आपल्याला निवड यादी म्हणजे एक आहे सिलेक्शन लिस्ट आणि दुसरी आहे वेटिंग लिस्ट, या दोन्ही अपडेट होताना दिसतात. एक म्हणजे निवड यादी लागत असते आणि दुसरं म्हणजे वेटिंग लिस्ट सुद्धा लागत असते. दोन्हीही आपल्याला अपडेट होताना दिसतात, कारण की जागा ह्या रिक्त राहत आहे. जोपर्यंत पूर्ण उमेदवार या ठिकाणी भरल्या जात नाही तोपर्यंत वेटिंग लिस्टवरच्या उमेदवारांना संधी मिळते आणि काही दिवसांनी या वेटिंग लिस्टची कालमर्यादा देखील संपणार आहे. म्हणूनच इथे त्यांनी वेटिंग लिस्ट प्रसिद्ध केली. खाली तुम्ही पाहू शकता की उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने arogya Sevak 50% हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी या पदांकरिता आलेल्या परीक्षेसंदर्भात संदर्भीय अतिरिक्त तात्पुरती प्रतीक्षा सूची तयार करण्यात आलेली आहे आणि सदर यादीत नमूद उमेदवारांचे जाहिरातीत नमूद मुद्दा क्रमांक 19 वर सर्व मूळ कागदपत्रांची पडताळणी 24/9 रोजी सकाळी 11 वाजता श्री छत्रपती शिवाजी महाराज सभागृह जिल्हा परिषद बुलढाणा या ठिकाणी होणार आहे. जर तुम्ही तुमच्या मित्राने मैत्रिणीने जर फॉर्म भरलेला असेल arogya Sevak या पदासाठी मैत्रिणी तर भरलेलाच नसेल, arogya Sevak याच पदासाठी बोलतोय आपण, कारण की आरोग्य सेविका हे सेपरेट पद फिमेलसाठी काढण्यात आलेलं होतं. म्हणून तुमच्या मित्राने जर फॉर्म भरलेला असेल तर त्यांना सांगून द्या की बुलढाणा जिल्हा परिषदेची वेटिंग लिस्ट लागलेली आहे. त्यासोबतच 24 तारखेला त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सुद्धा होणार आहे. याबाबत ईमेलला सुद्धा मेसेज त्यांनी टाकलेला आहे. खाली यादी सुद्धा प्रसिद्ध केली. कागदपत्रे पडताळणीसाठी काय काय सूचना आहेत त्या सर्व त्यांनी मेन्शन केल्या. याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता आणि लिस्ट पहा कोण कोण आहे. शिवाजी गणेश कुबडे या ठिकाणी नावे आहेत. एकूण 5 उमेदवारांची नावे आहेत, पाचीच्या पाची तुम्ही पाहू शकता की कोण कोण उमेदवार आहेत. आणि खाली त्यांनी सांगितलेलं आहे की कागदपत्रे पडताळणीकरिता उपस्थित राहण्याच्या संदर्भात खाली देखील काही सूचना देण्यात आलेल्या आहेत की कोणकोणती कागदपत्रे तुम्हाला सोबत न्यायची, काय काय सोबत न्यायचं, किती वाजता उपस्थित राहायचं आणि त्यामध्ये काय काय झेरॉक्स वगैरे तुम्हाला न्यायचे आहेत, त्या सर्व डिटेल माहिती इथे त्यांनी दिली आणि त्यासोबत ॲड्रेस सुद्धा दिलेला आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, जी 2023 मध्ये भरती झाली होती arogya Sevak या पदासाठी जिल्हा परिषद बुलढाणाची, तर त्याची वेटिंग लिस्ट लावण्यात आलेली आहे आणि त्यांना कागदपत्रे पडताळणीसाठी बोलावण्यात आलेला आहे. 24 तारखेला डीबी आहे, सकाळी 11 वाजता. ॲड्रेस वगैरे जे काही आहे ते त्यांनी डिटेलमध्ये दिलं. तर ही होती महत्त्वपूर्ण अपडेट. या संदर्भात आणखी जर काही नवीन अपडेट आली तर ती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहावयास मिळणार आहे. जर काही तुमचे प्रश्न असतील किंवा सजेशन असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.